मॅडम झालं, एक तुम्ही सेल्फी घ्या मॅडम.
मित्रा मित्रा आता प्लीज, आता कारण की ना आम्हाला तिकडे मेन आहे ना.
ऑर्डर आया उसको फोटो का,
उभे रे पोरांनो, उभे राहा. हे बाहेर या.
फोटो का ऑर्डर दिया उसने, गट के पांच फोटो निकाल के चाहिए. ये एक्सक्लूसिव फोटो था.
सावकाश या बाळांनो, या इकडे.
Sir sir sir.
आता ही येऊर सारख्या ठिकाणी आम्ही आलो इथे, तर हा पूर्ण आदिवासी प्रबळ भाग आहे. हे पूर्ण ब- आदिवासी बहुल लोक आहेत आणि या लोकांना शिक्षणासाठी इथनं ठाण्याला जाणं म्हणजे एवढं डोंगर उतरून जाणं हे लहान मुलांना तरी तेवढं हे नाहीये. कारण शेवटी महापालिकेच्या दोन शाळा जरी असल्या तिथे, हो हो हे स्थानिक इथलेच आहेत, म्हणजे या अभ्यासिकेमध्ये येणारे सर्व विद्यार्थी इथलेच आहेत स्थानिक आणि सर्व महापालिका शाळेमध्ये येणार आहेत. आता नुकताच पाचवीची आणि आठवीची स्कॉलरशिप झाली, त्याच्यामध्ये त्या मुलांनी
कुठेतरी जे दुर्गम भागातील मुलं आहेत त्यांना चांगले आणि दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने
मॅडम थोडासा हा बस आता आता करा.
येऊर येथे जी अभ्यासिका सुरू केलेली आहे त्या अभ्यासिकेला आपण त्या अभ्यासिकेला आपण बघू शकता प्रसिद्ध गायिका वैशाली सामंत. नमस्कार, मी रोशन सर्वांचं स्वागत करतो जिजाऊ शैक्षणिक सामाजिक येऊर येथील अभ्यासिका सुरू आहे आणि या अभ्यासिकेला प्रसिद्ध गायिका वैशाली सामंत यांनी आज भेट दिलेली आहे.
एक साइड पकडा.
आपल्याला माहिती असेल की जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक ही संस्था आहे ती आदिवासी पाड्यांमध्ये उत्कृष्ट असे काम करते आणि त्याच माध्यमातून त्यांनी येऊर येथील जे आदिवासी पाडा आहे येथील विद्यार्थ्यांना.
सोडू दे माईक. आपल्या अभ्यासिकेमध्ये ज्या खूप मोठ्या अशा व्यक्ती आहेत, गायिका आहेत, वैशाली सामंत मॅडम ह्या इथे आलेल्या आहेत आणि या येऊर अभ्यासिकेमध्ये आपण त्यांचं टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करायचं आहे.
सारखं वाटलं मला, खूप छान वाटलं. या मुलांबरोबर जेव जेवढा वेळ घालवला मला लक्षात आलं की अभ्यासिकेवर त्यांचं प्रेम आणि अभ्यासिकेच्या सर्व शिक्षकांनी त्यांच्यासाठी एक जे व्रत घेतलेलं आहे ते बघून खूप छान वाटलं. मी सांबरे साहेबांना आमचं त्यांचं अभिनंदन करेन की अभ्यासिकेचा हा जो उपक्रम आहे तो फार समर्थपणे त्यांनी सुरुवातही झाली आणि तो छान चालला आहे असं मला दिसलं. फार उत्सुक होती मुलं आणि
प्रेम खालती घे बघ.
एका ज्ञानदान ही गोष्ट माझ्यासाठी खूप मला असं वाटतं महत्त्वाची आहे. माझ्या घरी ना, माझ्या घरी सगळे शिक्षक आहेत हो, त्यामुळे मला या गोष्टीचं महत्त्व काय आहे हे खूप छान समजू शकतं. आणि ही पुढची पिढी घडते या अभ्यासिकेतनं. आणि इथे येऊर हिल्सवर आहोत आत्ता आपण, की जिथे अदरवाईज मुलांना मेन सिटीपर्यंत पोचणं कठीण झालं असतं, तर त्यां त्यांच्यासाठी हा उपक्रम होणं हे त्यांच्या आयुष्याला फार मोठी कलाटणी देऊन जाऊ शकतं. ही फार महत्त्वाची गोष्ट सांबरे साहेबांनी केलेली आहे. तर या अभ्यासिकेला आणि त्यांच्या या उपक्रमाला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि या मुलांना सगळ्यांनाच खूप आशीर्वाद आणि ऑल the best. त्यांना मी हेच सांगितलं आत्ता की त्यां तुमचे शिक्षक आहेत ते तुम्हाला जितक्या पोटतडीक पोटतिडकीने शिकवतील त्याचा जास्तीत जास्त त्यांच्याकडनं शिकण्याचा प्रयत्न करा, ज्ञान ज्ञानार्जन करा. ती एक जी झोळी असते ना आपल्याकडे, ती आयुष्यात कधीच संपत नाही, ती वाढत जाते. तर याची खूप छान सुरुवात या अभ्यासिकेने या मुलांसाठी करून दिलेली आहे की जिथे क्लासेस महागडे महागडे क्लासेस आहेत, जिथे पैशाअभावी एखाद्या गुणी विद्यार्थ्याला जाता येत नसेल, असं असताना हा जो उपक्रम आहे तो मी म्हणेन फारच स्तुत्य आहे आणि हे जास्तीत जास्त अशा तऱ्हेने उपक्रम घडवले जावेत जेणेकरून पुढची पिढी आपण घडवतोय हे भान ठेवणं फार महत्त्वाचं आहे. सो पुनश्च एकदा मी जिजाऊ संस्थेचं कौतुक करेन आणि आभारी आहे की अशा तऱ्हेने नवीन पिढी इथे खूप छान घडली जाते.
प्रेम.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न असेल.
धन्यवाद.
आज एकवीस वर्षानंतर देखील तुमचं गाणं जे आहे ते पप्पाई का दाजीबा हे मोठ्या प्रमाणामध्ये Social मीडियावरती व्हायरल होते. आज एकवीस वर्षानंतर देखील, तर कसं वाटतंय नेमकं?
पुन्हा तेवढं प्रेम मिळतंय.
हो, मला आनंद वाटतोय फार. कसं आहे ना, आम्ही तुम्ही बरोबर बोललात, ज्यावेळी ऐका दाजीबा रिलीज झालं त्यावेळी Social मीडिया नव्हता, तर ते पण मी म्हणेन काम आम्ही खूप मनापासून खूप अभ्यास करून, परत एकदा सांगते की काय आवडेल, काय आम्हाला कशा तऱ्हेने सादर व्हायला आवडेल, हा जवळजवळ तीन वर्ष अभ्यास केल्याचा हा आउटपुट. आणि जो बघा आताही सादरीकरणाचं माध्यम बदलतं. आता आज तुमच्या हातात हे फोन आहेत, त्यावेळी असं नव्हतं. तर असं असतानाही एक केलेलं आम्ही दोन हजार तीनमध्ये रिलीज झालेलं काम पुन्हा एकदा या माध्यमांद्वारे पुनश्च एकदा लोकांपुढे जात आहे, ते त्यांना आवडत आहे. बरीच जण आजच सकाळी मला कोणीतरी विचारलं, आपका ये नया गाना है क्या? म्हटलं येस, जिंकलो. त्यांना ते नवीन वाटणं यापेक्षा अजून मला काय पाहिजे. सो असाच माझ्या श्रोत्यांचा माझ्यावर विश्वास आणि प्रेम राहो. आणि ऐका दाजीबानंतर माझ्या करिअरमध्ये खूप छान मला गाणी मिळाली, सगळ्या संगीतकारांकडनं चांगले शब्द मिळाले. एक संगीतकार म्हणून माझ्याकडनं जे काही मला करता आलं या इंडस्ट्रीसाठी ते मी करते. तर मी हेच म्हणेन की हे सगळं श्रेय ना मी माझ्या घरच्यांना आणि माझ्या गुरूंना देईन, माझे जे शिक्षक होते त्यांना देईन की त्यांनी माझ्यासाठी जो विचार केला तो प्रत्यक्षात आणताना मला नेहमी त्यांची आठवण होत असते. गुरुजी हे तुमच्यामुळे, हे असं सतत होत असतं. पुन्हा एकदा मी या अभ्यासिकेच्या विषयावर येते की अभ्यास करणं हे मग कुठल्याही क्षेत्रात असो, तुमच्याही क्षेत्रात अभ्यासोनी प्रकटावे हे रामदास स्वामींनी लिहिलेलं वाक्य आहे. मी खरं सांगते, हे मी माझ्या कपाळावर लिहिलेलं आहे की अभ्यास करून मग ते रेकॉर्डिंगला जायचं असेल तर, कुठल्याही कार्यक्रमाला जायचं असेल तर अभ्यास अभ्यासाशिवाय पर्याय नाही. आणि कदाचित म्हणूनच आत्ता एकवीस वर्षाचा झालाय दाजीबा, तरीही तो लोकांना आवडतोय. पुन्हा एकदा वेगवेगळ्या इंटरनॅशनल कॉन्सर्ट्समध्ये दाजीबा वाजवलं जात आहे, मला बोलावणी येत आहेत. सो हे खूप छान आहे आणि ते तितक्याच काय म्हणायचं भान ठेवून आणि जबाबदारीने मी पुढे जायचा त्याच्यातनं सॉरी प्रयत्न करते. सो thank you तुम्ही हा प्रश्न विदा विचारल्याबद्दल आणि सर्व मीडियालाही धन्यवाद की तुम्ही आज हे काही ग्लॅमर नाही आहे इथे, पण हे खरेपण आहे, ते खरेपण तुम्ही टिपताय याचा मला आज खूप आनंद झाला. Thank you.
Madam, आपण अभ्यासाला महत्त्व देत आहात, परंतु या सध्याच्या घडीमध्ये राज्यामध्ये अनेक ठिकाणी आंदोलनं सुरू आहेत, ज्यामुळे या दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना कुठेतरी त्रास होतो आहे. त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
हा प्रश्न मला अपेक्षित नव्हता. मी एकदा परत सांगेन की प्रत्येक एरामध्ये, म्हणजे आमच्या काळी काय म्हणजे ते वेगळे इश्यूज होते, वेगळे प्रश्न होते. मुलांचं काम आहे, आपण मुलांवर कॉन्सन्ट्रेट करतोय. अभ्यास करणे, त्यांना शाळेपर्यंत पोचवणे किंवा परीक्षेपर्यंत पोचवणे, आणि आहेत ना ह्याच सगळ्या तुम्ही तुम्ही ज्या गोष्टींचा ज्या गोष्टींबद्दल सांगताय त्याच्या विरुद्ध काहीतरी आज इथे आहे, अभ्यासिका आहे, जिथे येऊन खास मुलांसाठी हा उपक्रम राबवला जातोय की जिथे त्यांना निर्धास्तपणे येऊन अभ्यास करता येईल आणि परीक्षा परीक्षेला सामोरं जाता येईल. तेव्हा मला असं वाटतं की जे ही गोष्ट समजून आहे, जे जाणतात, अभ्यासाचं महत्त्व जाणतात, त्यांना हे करणं अशक्य नाही आहे. फक्त करण्याची इच्छा असणं, त्याचं महत्त्व समजून घेणं हीच गोष्ट महत्त्वाची आहे असं मला वाटतं. तर आणि मी एक सांगू का, लहान असताना तुम्हाला सर्वांना हे पटेल की अरे आपल्याला आपण नव्हतो बाबा एवढे हुशार, ही मुलं काय हुशार आहेत माहिती आहे त्यांना, काय काय माहीत नाही, सगळं माहिती आहे त्यांना. सादरीकरण आणि आपलं ध्येय ओळखणं यासाठी गुरु लागतो असं माझं नेहमी मत आहे. मी स्वतः मी एक झुऑलॉजिस्ट आहे, मी मरीन बायोलॉजिस्ट आहे. अभ्यास करताना मला माहीत नव्हतं की मी कधीतरी जाऊन गायिका बनेन, पण घडलं ते. तेव्हा आपल्या आयुष्यात वरच्यानी काहीतरी वेगळं मांडून ठेवलेलं असतं, पण आपल्याला आपल्यासमोर जे ध्येय आहे अभ्यासाचं ते करणं हे आपल्या हातात आहे. आणि माझ्या मते या अभ्यासिक अभ्यासिकेतली सगळी मुलं ते करतायत याचा मला आनंद आहे. Thank you.
Okay, thank you.